बस बस इथं.
संगमनेर.
काय त्रास आहे?
कमरापासून उभं राहायला त्रास होऊ राहिला आणि चालायला त्रास होऊ राहिला.
का किती दिवस झाले?
2 दिवस.
2 दिवस झाले?
शुक्रवारपासून.
बरं बरं, ठीक. खाली करा. खाली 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 करा खाली. तुम्ही लगेच बरे होणार आहे आता.
बरोबर आहे.
कंबर लूज. बस. सोडा सोडा सोडा. झोपा माझ्या हातावर.
हां.
हात मोकळे सोडा खाली.
हां.
झोपा. थोडं खाली सरकायचं. बस. लूज. कमरेला लागलं का?
थोडं लागले इकडच्या.
हं.
याच्यात पेन आहे ना, कळालं नाही.
हां हां. लूज. बस.
आयो.
आता लागला कमरेला?
पाठीला आणि मानेला लागला.
बरं. या खाली. हळू. चला बरं आता पटापटा.
या इकडे. किती मोकळा झाला पाय?
इथं दुखतो इथं.
तिकडे जायचं पलीकडे. या खाली. चला आता. आता पहिल्या चालण्यामध्ये ना आताच्या चालण्यामध्ये किती फरक आहे आता?
फरक आहे.
आहे ना?
हो.
हा, मग ते नस ब्लॉक आता आपण काढलेली ना, म्हणून तो फरक होतोय.
हां हां. हां.
हं? सायटिकाचा त्रास येतो चौथ्या पाचव्या मणक्यामध्ये, ज्यावेळेस नस आपली दबल त्यावेळेस पायाला त्रास होत असतो.
हां. हां. हो.
पायाचा त्रास निम्मा कमी झाला का आता?
थोडा झाला.
झाला ना? हं.
हां.
म्हणजे येताना तुम्ही फार अस्वस्थ अवस्थेत चालत होत्या.
दुखत होता. हो, दुखत होता खूप. हो.
आता बरं आहे ना? आता चालवा, चाला बरं परत.
थोडं.
हं. चालेल, पुढच्या सोमवारी परत येऊन जा एकदा.
हं.